नमस्कार मित्रांनो, swadhyay academy तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजच समाज कल्याणचा पेपर झालेला आहे. माझ्या हातात तुम्ही बघू शकता हा पेपर आहे. MPSC मार्फत समाज कल्याणची जी एक्झाम झाली ती आज झालेली आहे आणि या एक्झाममध्ये आपल्या MPSC super current affairs या आपल्या चालू घडामोडींच्या बॅचमधनं जवळपास 7 प्रश्न आलेले. टोटल बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की ह्या पूर्ण पेपरमध्ये करंट अफेअर्सचे म्हणजे चालू घडामोडीचे एकूण 10 प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारले होते. ठीक आहे, 10 प्रश्न आले होते. तर ह्या 10 प्रश्नांपैकीच आपल्या बॅचमधनंच आपण सांगतोय की 7 प्रश्न हे तुमचे थेट सॉल्व्ह होत आहेत. हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्येच दाखवणार आहे, आपण पुढे बघणार आहोत. 7 प्रश्न हे आवर्जून आपल्या लेक्चर सिरीजमधनं किंवा बॅचमधनं आलेले आपण असं म्हणू शकतो. तर लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. बघा, पहिला प्रश्न आपल्याला बघायचा आहे या ठिकाणी, भारतातल्या कोणत्या राज्याने सर्वप्रथम हरित हायड्रोजन धोरण हे लागू केले असा आपल्याला प्रश्न विचारला होता. इथे 4 राज्यांचे ऑप्शन दिलेले. याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते पर्याय क्रमांक 3 आहे, महाराष्ट्र. ठीक आहे, हे याचं उत्तर आहे. आणि याचं उत्तर तुम्हाला कुठे बघायला मिळतं तर बघा, आपली जी MPSC super current अफेअर्सची बॅच आहे याच्यामध्ये आपण सुपर 300 नावाचं एक डॉक्युमेंट विद्यार्थ्यांना दिलेलं आहे. तर ह्या डॉक्युमेंटच्या पेज नंबर 96 वरती, 96 नंबरच्या पानावर तुम्ही गेल्यावरती इथे वन लाईनर्स आपण कव्हर केलेले, काही इम्पॉर्टंट वन लाईनर्स आपण याच्यामध्ये घेतले. तर त्याच्यामध्ये बघा, इथे आपल्याला बघायला मिळतंय महाराष्ट्र दिलेले हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे हे देशातले पहिलेच राज्य आहे. ठीक आहे, एक्झॅक्टली आपण असंच असं मेन्शन केलंय. हाच प्रश्न पुढे जाऊन आयोगाने विचारला. ठीक आहे, जे पण विद्यार्थी त्यांनी समाज कल्याण परीक्षेकरता आपलं करंट केलं होतं त्यांचा हा प्रश्न बरोबर यायला पाहिजे, कारण एक्झॅक्टली आपल्या नोट्समधनं म्हणा किंवा आपल्या PDF मधनं म्हणा ॲज it is हा प्रश्न या ठिकाणी आलेला आपल्याला दिसतो. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. दुसरा प्रश्न बघा, जागतिक आरोग्य संघटनेचा हेपेटायटिस सी संदर्भात गोल्ड टायर किंवा गोल्ड टियर दर्जा प्राप्त करणारा पहिला देश कुठला आहे असं आपल्याला विचारले. गोल्ड टियर दर्जा जो आहे तो कोणत्या देशाला सर्वप्रथम मिळाला असा आपल्याला प्रश्न आहे. इराण आहे, इराक आहे, इजिप्त आहे, सिरिया आहे. ठीक आहे, याचं उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3 आहे. ठीक आहे, इजिप्तला हा दर्जा मिळालाय. आणि हे उत्तर आपल्याला कुठे बघायला मिळतंय तर पुन्हा एकदा आपण आपल्या MPSC super 300 या डॉक्युमेंटकडे जातोय. याच्या पेज नंबर 78 वरती जर तुम्ही गेले तर तिथे पुन्हा आपल्याला हे वन लाईनर्स बघायला मिळतात. ओके, या वन लाईनरमध्ये बघा इजिप्त दिलेलं आहे. जागतिक आरोग्य संस्थेच्या निकषांनुसार हेपेटायटिस सी च्या उच्चाटनाच्या मार्गावर गोल्ड टियर दर्जा प्राप्त करणारा पहिला देश बनलेला आहे. आहे की नाही? एक्झॅक्टली असंच्या असं आयोगाने विचारलंय, स्टेटमेंट तेच आहे, तेच आपल्याला प्रश्नाच्या फॉर्मॅटमध्ये विचारलंय. इजिप्त हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, म्हणजे बघा आपण जेव्हा बॅच घेतली होती तेव्हा आपण खूप कॉन्फिडंटमध्ये विद्यार्थ्यांना सांगितलं होतं आणि आपला जो कॉन्फिडन्स आहे मित्रांनो तो आपल्या जुन्या अनुभवातून आलेला आहे. ठीक आहे, याच्या आधी सुद्धा आपण गेले 3 वर्षापासून MPSC super current अफेअर्समध्ये आपण काम करत आहे. ठीक आहे, गेले 3 वर्षापासून आपण याच्यामध्ये काम करतोय. आपल्याला दरवर्षीच्या MPSCच्या पेपर्समध्ये दिसलेलं आहे की आपण जे करंट घेतो त्याच्यामधूनच पुढे जाऊन प्रश्न येतात. त्याच्यातला हा दुसरा प्रश्न या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे, पुढे येतो. पुढे बघा थोडंसं बॅच बद्दल दिलंय, म्हणजे तुमच्यापैकी बरेच विद्यार्थी असे असतील ज्यांना अजूनही MPSC super current affairs online batch ही काय आहे हे माहिती नाहीये, त्यांच्यासाठी एक थोडक्यात सांगतोय. बघा MPSC super current affairs ही जी आपली बॅच आहे याच्यामध्ये आपण साधारण 150 पेजेसमध्ये 17 महिन्यांचं करंट अफेअर्स कव्हर केलेलं आहे. जानेवारी 23 पासून तर मे 24 पर्यंतच्या महिन्यातल्या घडामोडी आपण कव्हर केले. ठीक आहे, समाज कल्याणच्या परीक्षेमध्ये जर आपण विचार केला तर याच्यामध्ये ना साधारण 2024 मधनं कुठलं करंट आलेलं नाहीये. आपल्याला अपेक्षा होती 2024 मधलं सुद्धा करंट आयोग विचारेल, पण 24 मधलं आलेलं नाहीये. आणि आता आपली जी पुढे राज्यसेवा एक्झाम होणार आहे, ठीक आहे, राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपण सांगतोय की आपण जितकं करंट दिलेलं आहे ते मोर दॅन सफिशियंट आहे. ठीक आहे, मोर दॅन सफिशियंट आहे, याच्यापेक्षा अधिक करायची गरज नाहीये. ठीक आहे, मोर दॅन सफिशियंट आहे. याच्यामध्ये आपण मे 2024 पर्यंतचं असं जवळपास 17 महिन्यांचं कव्हरेज दिलेलं आहे. वर्कबुकच्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला आपण नोट्स दिलेले आहे, त्या प्रिंट करून तुम्ही जे लेक्चर्स आहे ते लेक्चर्स बघून ते वर्कबुक फिल करू शकता. सोबतच आपण काही वन लायनर्स सुद्धा दिलेले, जे आयोगाचा एक स्टँडर्ड सोर्स आहे त्याच्यामधनं सुद्धा आपण कव्हर केलेले काही वन लायनर्स आहे, त्याचे PDF सुद्धा ह्या बॅचमध्ये दिलेले. बाकीची इन्फॉर्मेशन तुम्ही या पेजवरती बघू शकता किंवा पोस्टरमध्ये दिलेली आहे. मी पुढे जातो, पुढचा प्रश्न तुम्हाला दाखवायचा आहे. बघा, महाराष्ट्र शासनाने स्वच्छ मुख अभियान या उपक्रमाचा सदिच्छा दूत म्हणून कोणाची निवड केलेली आहे? बघा, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सचिन तेंडुलकर. मी आता पर्याय सुद्धा वाचत नाहीये कारण आपल्याला पुढे पटकन सर्व प्रश्न बघायचे. तर हे बघा, हे आपलं MPSC super 300 मधलं पेज नंबर 96, ठीक आहे, याच्यामध्ये पुन्हा आपण वन लायनर्स दिले होते, त्याच्यातलाच हा ॲज it is प्रश्न आलेला आपल्याला दिसतो. महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छ मुख अभियानाचं सदिच्छा दूत कोण आहे? तर आहे सचिन तेंडुलकर. बघा, एक्झॅक्टली हे असेचे असे शब्द आपल्याला आयोगाच्या प्रश्नामध्ये बघायला मिळत आहे. पुन्हा आपला तिसरा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी सॉल्व्ह झालाय फक्त आपलं MPSC super current affair करून. ठीक आहे, पुढे जाऊया. पुढचा बघा, मे 2023 मध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक झाली? ठीक आहे, हा आपल्याला प्रश्न आहे. इथे येऊया आपण. 95 नंबरचं पेज आहे, सुपर 300 डॉक्युमेंट मधलंच. याच्यामध्ये आपण एक पूर्ण टॉपिक दिला होता, शतक महोत्सवी नाट्य संमेलन 2024. आणि ह्या टॉपिकच्या मेन्शन करण्यामध्ये आपण दिलं होतं की हे जे नाट्य संमेलन आहे हे कोणामार्फत होतं, तर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद हिच्या मार्फत होत असतं. या परिषदेचे अध्यक्ष कोण आहे बघा, पुढे आपण ते पण मेन्शन केलं होतं, प्रशांत दामले. हाच प्रश्न इथं विचारला की नाट्य परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे. ऑप्शन बघा, अतुल पेठे, राजन दळवी, प्रशांत दामले. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. बघा, खूप सोपे सोपे आणि सहज मार्क देऊन जाणारे प्रश्न आपल्याला इथे बघायला मिळत आहे. ठीक आहे, आणि दुसरं आपल्या करंट अफेअर्सचं अजून एक वैशिष्ट्य काय मित्रांनो, की याच्यामध्ये ना आपण करंट अफेअर्सची साईज जी आहे ना ती खूप बल्की केलेली नाही. आपण कुठेच विद्यार्थ्यांना 500, 600, 700 एवढे पेजेस वाचायला लावलेले नाही. ठीक आहे, हार्डली तुम्ही बघू शकता की आपलं जे मटेरियल आहे, ठीक आहे, इथे तुम्हाला मी एक प्रिंट कॉपी दाखवतो. तर ह्या पद्धतीचं हे PDF येतं, हे आपण स्टुडंटला देत असतो. तर हे साधारण ओव्हरऑल टोटल 170 पेजेसचं आहे. आणि सोबतच आपण जे वन लायनर 1600 प्लस वन लायनर आपण कव्हर केले, हे सुद्धा आपण साधारण 40 पेजेसमध्ये केले. म्हणजे ऑन अन ॲव्हरेज तुम्हाला फक्त 200 पेजेस किंवा 200 पानं ही करंटसाठी वाचायची आहे आणि त्याच्यामधनं जास्तीत जास्त आउटपुट मिळवायचं. ठीक आहे, तर हा या पद्धतीचा पॅटर्न होता. ठीक आहे, पुढे जाऊया. पुढचा प्रश्न बघा, जुलै 2023 मध्ये आयोजित भारत आणि मंगोलिया देशाच्या द्विराष्ट्रीय संयुक्त लष्करी सरावाचे नाव काय? ठीक आहे, थोडासा हा स्टॅटिक जीके मधला भाग आहे. आपण काय केलंय की आपल्या नोट्सच्या शेवटी काही टेबल्स दिलेले, जे पण काही लष्करी सराव आहे किंवा इतर काही गोष्टी ज्या असतात त्या टेबल्स फॉर्मॅटमध्ये ज्या लक्षात ठेवायच्या त्या दिलेल्या आहेत. त्याच्यातलाच हा प्रश्न आहे बघा, नोमॅडिक एलिफंट 23. आणि त्या टेबलमध्ये बघा 108 नंबरचं पेज आहे, तिथे हा टेबल आहे, तिथे आपल्याला बघायला मिळतं नोमॅडिक एलिफंट. ठीक आहे, हा भारताचा कोणासोबत आहे? मंगोलियासोबत. ठीक आहे, याच्यातनं सुद्धा आपला हा प्रश्न सुटतोय, भारत आणि मंगोलिया. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला समाज कल्याणचा हा पुढचा सुद्धा प्रश्न याच्यामध्ये सुटलाय. अजून पुढे जातो बघा, आरोग्य मैत्री एड क्यूब या भारतातील पोर्टेबल हॉस्पिटलचे अनावरण डिसेंबर 2023 मध्ये कुठे केले गेले? ठीक आहे, आता हा प्रश्न थोडासा इनडायरेक्टली कव्हर झालेला आहे. याचं कारण असं आहे की आपण याचं मेन्शन केलं होतं. ठीक आहे, आपण पेज नंबर 78 वरती इथे मेन्शन केलं होतं आरोग्य मैत्री एड क्यूब भीष्म प्रकल्प अंतर्गत. ठीक आहे, आपण भीष्म हा जो प्रकल्प आहे गव्हर्नमेंटचा याचं नाव इथे मेन्शन केलं होतं. ठीक याच्या अंतर्गत जगातले पहिले पोर्टेबल हॉस्पिटल हे तयार करण्यात आलं असं मेन्शन केलं होतं. पण तोपर्यंत जेव्हापर्यंत आपण हे कंपाईल केलं होतं तोपर्यंत याचं लोकेशन फायनल झालेलं नव्हतं मित्रांनो. ठीक आहे, याचं लोकेशन फायनल झालेलं नव्हतं. पुढे जाऊन हे लोकेशन फायनल झालं आणि त्याच्यावरचाच पुढचा प्रश्न आला की डिसेंबर 23 मध्ये हे कुठे करणार आहे असं घोषित केलं. याचं उत्तर आहे गुरुग्राम. ठीक आहे, पर्याय क्रमांक 2 गुरुग्राम या ठिकाणी हे करण्यात आलेलं आहे. तर हा पण एक आपण प्रश्न बघू शकतो, 6 नंबरचा प्रश्न, जो की आपल्याला आपल्या करंट अफेअर्समधनं इनडायरेक्टली रेफरन्स मिळालेला आहे. ठीक आहे, पुढे जातो. पुढचा प्रश्न बघा, खालील विधाने लक्षात घेऊन योग्य पर्याय निवडा. DY Chandrachud यांच्याविषयी हा प्रश्न आहे. तर तसं बघितलं तर हा आपल्या MPSC super current अफेअर्सचाच भाग आहे, पण हा मागच्या वर्षीचा भाग आहे. ठीक आहे, मागच्या वर्षी आपण जे करंट घेतलं होतं त्याच्यामधनं हा प्रश्न आपला सुटतोय, कारण हे खूप जुन्या इन्फॉर्मेशनवरती आयोगाने पुन्हा प्रश्न विचारला. बघा, हे भारताचे 50वे सरन्यायाधीश आहे, स्टेटमेंट बरोबर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, यू ललित हे भारताचे 49वे सरन्यायाधीश होते, हे स्टेटमेंट सुद्धा बरोबर आहे. आता हे कुठे आपण कव्हर केलंय, मागच्या वर्षीची जी आपली सुपर 150 नावाची एडिशन होती तिच्या पेज नंबर 19 मध्ये आपण हे कव्हर केलं होतं. इथे मी स्क्रीनशॉट दिलाय, स्क्रीनशॉटवरती बघू शकतो. हा पूर्ण टॉपिकच घेतला होता आपण आणि इथे मेन्शन केलं होतं की हे 50वे सरन्यायाधीश आहे. ठीक आहे, पहिलं स्टेटमेंट बरोबर. आणि सोबत आपण एक टेबल सुद्धा दिला होता की याच्या आधीचे सरन्यायाधीश कोणते, याच्यामधनं कळतं की 49वे हे यू ललित आहे. ठीक आहे, म्हणजे हे पहिली जी दोन्ही वाक्य आहेत ती बरोबर आहे, आपल्या इन्फॉर्मेशन मधनं सुटत आहे. पुढचं बघा, राज्यघटनेतील अनुच्छेद 125 अनुसार सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात येते. आता याच्यामध्ये ह्याच टॉपिकच्या एक्सप्लेनेशनमध्ये आपण थोडंसं स्टॅटिक गोष्टी सुद्धा कव्हर केल्या होत्या. तर सर्वोच्च न्यायालयाबद्दल माहिती दिली होती. भाग 5 मध्ये आहे, 124 ते 147 कलम आहे आणि एस्टॅब्लिशमेंट ऑफ सुप्रीम कोर्ट हे 124(1) या आर्टिकल अंतर्गत येतं, ते आपण मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे, 124(1) तेच इथे आयोगाने विचारलं. इथे 124 पाहिजे होतं, आयोगाने 125 दिलं, म्हणजे सी नंबरचं स्टेटमेंट जे आहे ते चुकीचं आहे. आपलं उत्तर येईल फक्त विधान अ आणि ब बरोबर. ठीक आहे, पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर येईल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्या लक्षात आलं की हा आपला 7वा प्रश्न सुद्धा आपल्याच करंट अफेअर्स मधून आहे. ठीक आहे, तर मित्रांनो पुन्हा एकदा अधोरेखित करतो की आपण जे पण काही करंट अफेअर्स घेतलेले तर ते खूप शॉर्टमध्ये, खूप कमीत कमी पानांमध्ये जास्तीत जास्त आउटपुट देण्यासाठी, कमीत कमी पानांमध्ये जास्तीत जास्त डेटा देण्यासाठी आपण त्याला व्यवस्थित कंपाईल केलेलं आहे. अशा पद्धतीने आपण ऑनलाईन बॅच डिझाईन केली आहे. त्या बॅचबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी माहिती दिली आहे. सोबत आपल्या अजून 2 बॅचेस आहे. एक आहे कंबाईन PYQs batch, याच्यामध्ये तुम्ही कंबाईनचे मागचे 10 पेपर्स जे आहेत ते आपण इथे विश्लेषण केलेले आहे, खूप सखोल विश्लेषण केलेलं आहे, प्रत्येक प्रश्नावरती डिटेल चर्चा केलेली आहे. त्या बॅचला सुद्धा तुम्ही एनरोल करू शकता. सोबतच आपण एक नवीन बॅच सुद्धा आणली आहे, विज्ञान रिव्हिजन बॅच.
जनरल सायन्स रिव्हिजन बॅच, याच्यामध्ये आपण सायन्स हा जो आपल्या स्पर्धा परीक्षेतला एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे, खूप महत्त्वाचा घटक आहे, खूप जास्त वेटेज असलेला घटक आहे, खूप कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग लागत असलेला विषय आहे, तर त्याची एक रिव्हिजन बॅच सुद्धा आपण याच्यामध्ये आणली, ती सुद्धा तुम्हाला swadhyay academy च्या ॲपवरती बघायला मिळेल. तर बघा, याच्यासोबतच तुम्हाला अजून एक खूप महत्त्वाचं सांगतो की 25 ऑगस्टला, येत्या 25 ऑगस्टला आपल्याला सर्वांना माहिती आहे की राज्यसेवेची प्रिलिम्स होणार आहे. ठीक आहे, राज्यसेवेची पूर्वपरीक्षा होत आहे. तर ह्या पूर्वपरीक्षेसाठी म्हणून खूप महत्त्वाची, खूप इम्पॉर्टंट असलेली बॅच, राज्यसेवा पूर्वपरीक्षा PYQs batch. ठीक आहे, जर अजूनही तुम्ही असं असाल की तुम्ही राज्यसेवेची प्रिलिम देणार आहे आणि स्वतः तुम्ही PYQ analysis केलेलं नाहीये, ठीक आहे, तर तुम्ही ही बॅच नक्की जॉईन करू शकता. तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे, कारण PYQ analysis हे कुठल्या पण पेपर क्रॅक करण्यासाठी खूप इम्पॉर्टंट स्टेप असते. हे आम्हीच सांगत नाही, तर तुम्ही कुठल्याही एखाद्या टॉपरशी भेटा, बोला किंवा त्याचा व्हिडिओ ऐका, प्रत्येकजण हेच सांगतोय की PYQ analysis केल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, तुम्ही पास होऊ शकत नाही. तर हे तुमचं काम सोपं करून देण्यासाठी म्हणून आपण एक राज्यसेवा पूर्व परीक्षा PYQ batch आणलेली आहे. ही बॅच तुम्ही नक्की जॉईन करू शकता. 8 दिवसांमध्ये तुमची या बॅचने चांगली रिव्हिजन होणार आहे. तुमच्या अभ्यासाला शेवटचा जो बूस्ट आहे, ठीक आहे, आपण शेवटचा जो अभ्यासातला बूस्ट ज्याला म्हणूया, तो ह्या बॅचमधनं नक्की मिळणार आहे. तर ज्यांनी स्वतः PYQ analysis केलेलं नसेल किंवा अभ्यासामध्ये गती लागत नसेल, नक्की ही बॅच घ्या, तुम्हाला याचा फायदा होणार आहे. सोबतच करंट अफेअरबद्दल सुद्धा सांगतो की करंट अफेअरची सुद्धा तुमच्या मनामध्ये भीती असेल तर तुम्ही आपली MPSC super current अफेअर्सची बॅच सुद्धा लावू शकता. ठीक आहे, या ठिकाणी मी थांबतो, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you आणि ऑल the best.